बांधकाम कामगार योजनेमध्ये ग्रामसेवक सही देत नाही, भांड्यांचा अर्ज कसा करायचा? ग्रामसेवक सही देत नसेल तर मग काय करायचे जेणेकरून आपला अर्ज बांधकाम कामगार योजनेमध्ये सामील होऊन आपल्याला भांड्यांचा अर्ज करता यावा यासाठी नेमकं काय करायचं? तर भांड्यांचा अर्ज कसा करायचा आणि ग्रामसेवक जर सही देत नसेल तर मग काय करायचं हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचं अर्ज कसं करायचं नेमकं हे समजून घ्या. तुम्हाला डायरेक्टली भांड्यांचा अर्ज करता येत नाही किंवा पेटीचा अर्ज करता येत नाही. त्यासाठी काय करायचं असते की गावातल्यांना खूप जास्त आता परेशानी होत आहे की ग्राम ग्रामसेवक जे आहेत ते त्यांना त्यांच्या सर्टिफिकेटवर सही करत नाही आहेत. त्यांच्या जे अर्जासाठी सर्टिफिकेट लागते नव्वद दिवसाच्या कामाचं ते त्यावर ते सही करत नाही आहेत. हे खूप जणांच्याकडून मला ऐकण्यात आलं आहे. तर मग काय करायचं नेमकं हे मी तुम्हाला एक एक ट्रिक म्हणा, त्याला एक आयडिया देतो. तर ग्राम सेवक जर सही देत नसेल तर मग काय करायचं? बांधकाम कामगार योजनेमध्ये डायरेक्टली भांड्यांचा अर्ज आपल्याला करता येत नाही. त्यासाठी काय असते की आपल्याला सर्वात आधी त्याची नोंदणी करावी लागते की आपण बां बांधकाम मजदूर आहोत, आपण जे बांध बांधकाम मजूर आहोत अशी एक नोंदणी आपल्याला करायची असते बांधकाम विभागामध्ये. तर ती सर्वात आधी करायची असते. तर त्यासाठी आपल्याला नव्वद दिवसाचं कार्याचं अनुभवाचं सर्टिफिकेट लाग लागते. म्हणजे आपण बांधकाम मजदूर आहोत या आणि ते आपण कार्य करतो आहे त्यासाठीच आपल्याला जे सर्टिफिकेट असते ते आपल्याला पाहिजे असते या अर्जासाठी. तर ते आपल्याला कुठून मिळते? तर ते आपण ज्याच्याकडे आपण काम करतो त्या ठेकेदाराकडून किंवा मग जे आपले ग्रामसेवक आहेत त्यांच्याकडून. तर आता मी तुम्हाला सांगतो की अर्ज करताना आपल्याला सर्वात पहिले नोंदणी करावी लागते. नोंदणी झाल्यावर, नोंदणीचे सर्टिफिकेट आल्यावर मग नंतर आपल्याला त्या सर्टिफिकेटवरून पेटीचा अर्जसुद्धा करता येतो आणि भांड्यांचा अर्जसुद्धा करता येतो. तर सर्वात आधी काय आपल्याला नोंदणी करणे आवश्यक आहे. आपण बांधकाम मजदूर आहोत ही नोंदणी करणे आवश्यक आहे आणि त्यासाठीच आपल्याला ग्रामसेवकचं सर्टिफिकेट लागते, त्याची सही लागते. परंतु ग्रामसेवक सही देत नाही तर मग काय करायचं की एखादा इंजिनियर आपल्याला पकडायचा आहे. म्हणजे जे बांधकामावर इंजिनियर्स असतात, सिव्हिल इंजिनियर्स किंवा मग ठेकेदार ज्यांच्याकडे की सही सिक्का असेल किंवा ते पंजीकृत असतील असे ठेकेदार किंवा मग इंजिनियर यांची सहीसुद्धा तुम्हाला चालणार आहे. तर यां या दोन्हीकडून जर कुणा कुठलीही तुम्हाला सही जर मिळत असेल तर ती घ्या आणि आपली जे नोंदणी आहे ते करून घ्या. सर्वात आधी तुम्हाला ही नोंदणी बांधकाम विभागाच्या कार्यालयातसुद्धा जाऊन करता येते. तिथं जे एक विशेष कार्यालय असते बांधकाम मजदुरांसाठीचं, त्यांच्यासाठी तिथं जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. आणि नोंदणी झाल्यावर तुम्हाला एका महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे आणि ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तुम्हाला पेटीचा अर्जसुद्धा करता येऊ शकतो आणि भांड्यांचा अर्जसुद्धा करता येऊ शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.